सणासुदीच्या काळात दिवाळीच्या तोंडावर केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना आणि व्यापाऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतलाय. आधी असलेला जीएसटीच्या चार स्लॅबपैकी बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब आता रद्द करण्यात आलाय आणि त्यामुळे देशात फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के असे दोन जीएसटी स्लॅब असतील. सरकारच्या या निर्णयामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तू, खाद्यपदार्थ, साबण, कपडे, पादत्राणे यासह रोजच्या वापराच्या गोष्टी या स्वस्त होणार आहेत. सरकारचा हा निर्णय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबर पासून लागू होणार आहे. नवी दिल्लीत जीएसटी काउन्सिलची महत्वाची बैठक पार पडली आहे आणि त्यामध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. स्वातंत्र्य दिनीच्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटी मध्ये बदल होणार असं सांगितलं होतं आणि त्यावर आता बैठकीत निर्णय झालाय. देशात लागू असलेल्या बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्क्यांचा स्लॅब रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे ज्या गोष्टींवर आधी अठ्ठावीस टक्के जीएसटी लागायचा त्यावर आता अठरा टक्के जीएसटी लागणार आहे आणि त्याचबरोबर ज्या गोष्टींवर आधी बारा टक्के जीएसटी लागायचा त्यावर आता पाच टक्के जीएसटी लागणार आहे. तर काही वस्तूंवरील जीएसटी हा शून्य टक्के करण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, खरं तर हा निर्णय आहे तो सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. कशा पद्धतीने ही स्लॅबची रचना असेल आणि त्यामुळे सर्वसामान्यांना नेमका कसा फायदा होईल?
बिलकुल, आता दोनच स्लॅब ठेवण्यात आलेला आहे. अठ्ठावीसचा जो स्लॅब होता तो पूर्णपणे काढून टाकण्यात आलेला आहे आणि त्यामुळं ज्या घरगुती दैनंदिन वस्तू आहेत त्या स्वस्त होणार आहेतच, परंतु सर्वात दिलासादायक बातमी आणि प्रत्येकाचं स्वप्न असलेलं घर सुद्धा स्वस्त होणार आहे. त्याचं कारण हे, हे आहे की सिमेंटवर अठ्ठावीस टक्के कर लागत होता, परंतु आता त्यावर अठरा टक्केच कर लागणार आहे. त्यामुळं घर घ्यायचं जे स्वप्न असतं तर त्यामध्ये संपूर्ण नागरिकांना जे काही प्रमाणामध्ये दिलासा मिळणार आहे, घर स्वस्त होणार आहे, कारण सिमेंटच्या किमती ज्या आहेत आता त्या त्यावरचे जे कर आहेत ते कमी होणार आहेत. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे की इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या आहेत त्यांचे सुद्धा किमती कम, कमी होणार आहेत. उदाहरणार्थ टीव्ही, एसी, फ्रीज की आता दैनंदिन गरजेच्या या गोष्टी झालेल्या आहेत, त्यामुळं इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये सुद्धा दिलासा मिळणार आहे. दुसरीकडे टूथब्रश, शॅम्पू, साबण अशा ज्या दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत त्या सुद्धा कमी टॅक्समध्ये आणलेल्या आहेत. शेत शेती संदर्भातच्या ज्या वस्तू आहेत त्यावर मात्र आणि त्याचबरोबर विमासारखे म्हणजे की आरोग्य हा महत्वाचा मुद्दा आहे आणि त्यावर अनेक पैसे जे आहे जास्तीत जास्त ते खर्च होतात, तर त्यावरचा टॅक्स जो आहे तो शून्य करण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आणि विमाधारकांना, प्रत्येक नागरिकांना हा दिलासा आहे असं म्हणावं लागेल. बावीस तारखेपासून हे संपूर्ण लागू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं की आपण नागरिकांना दिलासा देणार आहोत, त्यामुळे दिवाळीच्या अगोदरचं हे गिफ्ट असं म्हणावं लागेल.
निश्चितच रामराजे, आणखी एक महत्वाचं म्हणजे ही बैठक जेव्हा पार पडली त्या बैठकीनंतर एक अशी चर्चा झाली की खरं तर भारताला त्र्याण्णव हजार कोटींची तूट सहन करावी लागू शकते. मग नेमकी ही तूट भरून यावी यावी लागण्यासाठी काय करतील प्रयत्न?
बिलकुल, दुसरा प्रयत्न असा करण्यात आलेला आहे की चाळीस टक्क्याचा जो स्लॅब करण्यात आला, कारण त्र्याण्णव हजार कोटी रुपयांचं नुकसान होणार आहे, परंतु ते भरून कसं काढायचं, तर चाळीस टक्क्याचा जो स्लॅब आहे त्यामध्ये मद्य घेण्यात आलेले आहेत, त्यामध्ये तंबाखू म्हणजे निकोटीन सिगारेट असे पदार्थ घेण्यात आलेले आहेत आणि त्याचबरोबर लक्झरियस कार, लक्झरियस गाडी आणि लक्झरियस वस्तू जे आहेत त्या त्यांचा समावेश चाळीस टक्के मध्ये करण्यात आलेला आहे. त्यामुळं भारतातील बहुतांश लोक आता लक्झरियस वस्तू घेण्याच्या मागे लागलेले आहेत. मग अशा वेळी त्याचा फायदा जो आहे तो होऊ शकतो आणि चाळीस टक्के जो कर आहे तर त्याच्यामधून बऱ्यापैकी महसूल येण्याची शक्यता आहे. जरी त्र्याण्णव हजार कोटी हा महसूल भरून निघत नसेल तर किमान पन्नास टक्के महसूल जो आहे तो या माध्यमातून मिळण्याची शक्यता वर्तवली गेली आहे.
निश्चितच रामराजे, त्यामुळे आता सर्वसामान्यांना मोठा दिलासा हा म्हणावा लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.